नमस्कार मित्रांनो, Zee Marathi वाहिनीवरील लक्ष्मी निवास मालिका सध्या प्रचंड व्हायरल होत आहे. मित्रांनो, TRPच्या नंबर 1 मध्ये असल्यामुळे मालिकेमधील काही कलाकार देखील खूप ट्रेंडिंगला आले आहेत. त्याचपैकी एक कलाकार म्हणजे जानू. तर मित्रांनो, या ठिकाणी लक्ष्मी निवास मालिकेमध्ये आपल्याला जानू दिसत असते. तर जानूबद्दलची एक बातमी सध्या खूपच व्हायरल होत आहे. तर मित्रांनो, जानू सध्या लग्नबंधनात अडकली आहे, याबद्दलचे काही फोटोज सोशल मीडियावरती आले आहेत. तर काय आहे सत्य आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जर मित्रांनो तुम्ही ही लक्ष्मी निवास मालिका पाहत असाल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच पहा, महत्त्वाचा उलगडा व्हिडिओमधनं तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण जे फोटो पाहिले ते मित्रांनो या ठिकाणी जानूचेच आहेत, परंतु जानूचं लग्न अगोदर झालं आहे आणि याच लग्नाचे फोटो सध्या सोशल मीडिया अकाउंटवरनं व्हायरल होत आहे. तर मित्रांनो, तिचं लग्न झालेलं आहे आणि ते जुने फोटोज आहेत. ती 2 वर्षांपूर्वीच लग्नबंधनात अडकलेली आहे. तर मित्रांनो, ही होती बातमी. बातमी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच कळवा. येणाऱ्या व्हिडिओ अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.